नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokniti. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अनालायझरचं ॲप डाउनलोड करा. दीनानाथ मंगेशकरचं सगळं प्रकरण, त्या प्रत्यक्ष पाठीला काळं फासणं, डॉक्टर केळकरांना पत्रकारांनी ज्या पद्धतीने पत्रकार परिषदेमध्ये त्यांच्यावरती भडीमार करणे, डॉक्टर घैसासांनी राजीनामा देणे, ह्या सगळ्या प्रकरणामध्ये तपास होईल, सत्य काय ते बाहेर येईल. चूक डॉक्टरची असेल, डॉक्टर त्याचे काय त्या शिक्षा भोगायची ते भोगतील. पण ह्या सगळ्यातून जो मुद्दा समोर येतो की ज्या विचित्र पद्धतीने हा सगळा द्वेष समोर उफाळून येतो आहे, परत एकदा त्याला सगळे राजकीय संदर्भ आणि विशेषतः निवडणुकीचे संदर्भ जोडले जात आहेत. किंवा मनोज जरांगेंनी जे आंदोलन केलं होतं त्या आंदोलनामध्ये तेव्हा उपमुख्यमंत्री असलेल्या फडणवीसांवरतीच सगळा रोख होता. भटांना शिव्या घालणे, ब्राह्मणांना शिव्या घालणे, देवेंद्र फडणवीस यांची बदनामी करणे, घाण शब्दात त्यांना बोलणे, अगदी त्यापूर्वीच्या सुद्धा आंदोलनामध्ये जेव्हा आरक्षण मागतोय तुझी बायको नाही अशी घाणेरडी वाक्य या मराठा ब्रिगेड आणि त्या सगळ्या संभाजी ब्रिगेड आणि त्यांच्या आंदोलनामध्ये मोर्चांमध्ये जेव्हा केल्या गेली आणि त्याच्यावरती त्यांच्यातले तथाकथित धोरण असलेले सुद्धा कधी काही बोलले नाही. आता या दीनानाथ मंगेशकर रुग्णालयातलं जे प्रकरण आहे, गर्भवती स्त्री आणि सगळं जे बाकी काही घडलं, मी परत ते रिपीट करत नाही, कारण की मला तुम्हाला त्या निमित्ताने हा जो जातीय द्वेष Maharashtra मध्ये पसरवला जातोय त्याच्यावरती बोलायचं आहे. हा विषय तर बरेच जण त्याच्यावरती मांडतायत, जे तज्ज्ञ आहेत ते व्यवस्थित मांडतायत. तुषार दामगुडे यांनी ती फार चांगली योजना सांगितली होती की कुठल्याही पक्षाच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्या पक्षाच्या सगळ्या सभासदांसाठी 5,000 रुपये वर्षाचे, आता 15,000 रुपये साधारणतः मेडिक्लेमचे किंवा वगैरे जो हप्ता येतो त्याच्याऐवजी 5,000 रुपये वर्षाचे घ्यावेत आणि एक निधी गोळा करावा. जेव्हा केव्हा कोणाला असे समस्या असतील किंवा ज्यांचे ज्यांचे कोणाचे आरोग्यविषयक प्रश्न असतील तर सोडवत. खरंच एक फार प्रॅक्टिकल त्यांनी उत्तर सांगितलेलं आहे. किंवा एकूण सर्वव्यापी काय म्हणतील त्याला इन्शुरन्स योजना कशी करावी, चांगली गोष्ट आहे, व्यवहारिक पर्याय आहे. असं डॉक्टरांशी सगळा संघर्ष करत बसण्याच्या पेक्षा आणि पैशावरून बोलण्याच्या पेक्षा, आणखी शासनाने दिलेली जी सार्वजनिक आरोग्य व्यवस्था आहे ती अपुरी आहे, सगळ्यांना कळतच आहे. डॉक्टर्स मोजके आहेत, त्याच्यामुळे खाजगी रुग्णालयांची संख्या वाढणार, त्या खाजगी रुग्णालयांमध्ये जास्त पैसे आकारले जाणार आणि असे संघर्ष उभे राहणार. त्याच्यामुळे ह्या सगळ्यासाठी म्हणून इन्शुरन्सच्या ज्या काही योजना आहेत त्या व्यापक होणे, इन्शुरन्सचा हप्ता कमी कसा होऊ शकेल आणि त्याचा लाभ अशा जे काही ज्यांच्याकडे काही असे अडचणीचे प्रसंग आहेत त्यांना कसा होऊ शकेल, हा त्याच्यातला एक व्यवहार्य पर्याय असू शकतो. तुषार दामगुडेंनी चांगलं सुचवलं आणि राजकीय पक्षांना सुचवलंय. जेव्हा तुम्ही असं म्हणता तुमच्या सभासदांसाठी करा, सरळ सरळ ह्या राजकीय पक्षांनी त्यांच्या सभासदासाठी म्हणून वर्षाची काही एक रक्कम घेऊन इन्शुरन्स सारखी अशी योजना राबवा.
दीनानाथ मंगेशकर जे प्रकरण आहे ते फक्त एवढ्यापुरतं मर्यादित नाही. तसं असलं असतं तर डॉक्टर आणि रुग्ण यांच्यातले आपसातला जो संघर्ष आहे, कंझ्युमर कायदा, ग्राहक संरक्षण कायद्यामध्ये जेव्हा डॉक्टरी व्यवसाय आला, माझे वडील त्या ह्याच्यामध्ये वकिली करत होते आणि त्यांचं जे ड्राफ्टिंग करण्याचं काम 20 वर्षापूर्वी मी परभणीला जेव्हा करायचो तेव्हा असे कितीतरी प्रसंग असे आले की तो जो डॉक्टर होतो तो माझा संबंधित आहे, ओळखीचा आहे, मित्र आहे, नातेवाईक आहे, आणि दुसरीकडून जो रुग्ण आहे तो पण मला माहिती आहे, तो पण मला परिचित आहे. आणि जेव्हा त्यांच्यामध्ये असा संघर्ष उडालेला आहे, जेव्हा जेव्हा ह्या खटले ग्राहक न्यायालयात चालवलेले आहेत, त्यांचं ड्राफ्टिंग करण्याचं काम मी केलेलं असल्यामुळे त्याच्यामधला हा जो मुद्दा आहे तेव्हा फक्त डॉक्टर विरुद्ध तो ग्राहक असा तो विषय असायचा. एक 20, 22, 25 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. Maharashtra मध्ये ग्राहक न्यायालय सुरू झाले, ग्राहक कायदा आला आणि त्या सगळ्यातून हा मुद्दा होता. पण त्याला जो आता जातीचा रंग दिलेला आहे तो मोठा विचित्र आहे. आणि विशेषतः देवेंद्र फडणवीस प्रत्यक्ष खुर्चीवरती बसल्याच्या नंतर 2014च्या नंतर त्याला गती मिळाली. मराठा राजकारण, दलित राजकारण किंवा मुसलमानांचं लांगुल चालन करण्याचं राजकारण, ह्या सगळ्यातून ज्यांचा ह्याचा वापर करणारे जे लोक होते त्यांना पहिल्यांदा धक्का बसला की काहीतरी एक वेगळं राजकारण देशात तर आहेच आहे. 2014 पासून Maharashtra त सुद्धा वेगळं असं राजकारण सुरू झालं आणि त्याला ज्या पद्धतीची हवा मिळाली मराठा आरक्षण आंदोलनातून आणि जे मोर्चे काढले गेले ते सगळं जे वातावरण ढवळलं गेलं. आता मी बघतो आहे की ह्या दीनानाथ मंगेशकर प्रकरणातून काहीच कारण नसताना ब्राह्मणांच्या विरोधामध्ये एक विद्वेषपूर्ण असं वातावरण केलं जात आहे. वस्तुतः गावगाड्यामध्ये जिथे जिथे ही सगळी व्यवस्था होती जाती आधारित, त्याच्यातून ब्राह्मण मोठ्या प्रमाणात बाहेर निघून गेले. आम्ही कितीतरी व्हिडिओमध्ये हा मुद्दा मांडलेला आहे, आज परत एकदा मांडतो की संपूर्ण Maharashtra त, भारताचा आपण बाजूला ठेवूयात, संपूर्ण Maharashtra मध्ये जे तालुका नसलेलं असं गाव आहे अशा गावामध्ये किंवा महानगरपालिका तर सोडा, म्हणजे छोटं गाव आहे, नगरपालिका सुद्धा नाही, अशी गावं, या सगळ्या ह्याच्या शिवायची जी छोटी गाव आहे तिथे कुठेही ब्राह्मणाचं घर आज नांदतं घर म्हणजे जिथं माणसं नियमित राहतात असं आढळत नाही. फार मोठ्या प्रमाणामध्ये शहरांमध्ये, महानगरांमध्ये, परदेशामध्ये ब्राह्मणांचं स्थलांतर झालं. म्हणून जो गावगाडा म्हणून जो आज शिल्लक आहे त्याच्यामध्ये ब्राह्मण जाती जवळपास औषधाला सुद्धा शिल्लक नाही. त्या ठिकाणचं राजकारण संपूर्णतः अब्राह्मणी असं राजकारण आहे. आणि ह्या राजकारणामध्ये पहिल्यांदाच मोठा संघर्ष कुठे निर्माण झाला? मंडल आयोगाच्या नंतर ओबीसी जाती समूहांच्या राजकीय आकांक्षा विस्तारल्या, त्यांना जागा तयार झाल्यानंतर पहिला संघर्ष उभा राहिला तो मराठा विरुद्ध हे ओबीसी. मंडल आयोगाच्या नंतरचा हा संघर्ष उभा राहिला. दुसरा संघर्ष जो उभा राहिला दलित विरुद्ध सवर्ण. कोपर्डी बलात्कार त्याचं एक म्हणजे ठळक असं रूप आहे की त्याच्यामध्ये, आणि ती जी मानसिकता होते की तुम्ही कितीतरी वर्षानुवर्ष आमच्या स्त्रियांवरती अत्याचार केले, आता बदला म्हणून आम्ही तुमच्या स्त्रियांवरती अत्याचार करतो, असं ते सगळं कोपर्डीचं वातावरण होतं. तेव्हा पहिल्यांदा दलित विरुद्ध मराठा सवर्ण आणि मंडलच्या निमित्ताने मराठा विरुद्ध ओबीसी असं सगळं हे वातावरण तयार झालं. त्याच्यामधून राजकीय संघर्ष तीव्र होत गेला. त्या सगळ्यामध्ये त्याचा जो सगळा साचलेला राग होता, प्रत्यक्षामध्ये ओबीसी आणि मराठा हे समोरासमोर जेव्हा आल्याच्या नंतर त्या संघर्षाला वेगळं वळण लागू शकतं. प्रत्यक्ष सरळ भांडण करणं शक्य नाही, दलितांशी भांडण करणं शक्य नाही, कारण की अॅट्रॉसिटीचा मुद्दा होता. म्हणजे राग तो खदखदत होता, पण तो प्रत्यक्ष भांडण करता येत नव्हतं. ओबीसी बऱ्याच ठिकाणी अतिशय बलदंड असे आहेत, त्यामुळे त्यांच्याशी संघर्ष अवघड होऊन बसला होता. आणि ह्या सगळ्यामुळे जे जे काही निमित्त भेटेल त्या निमित्तानं हा सगळा राग जो उफाळून येत होता तो ब्राह्मणांच्या विरुद्ध येत होता, कारण की ते संख्येनं अतिशय किरकोळ आहेत, 3.5% आहेत. आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे त्यांच्या विरुद्ध काही बोललं तर ताबडतोब कुठली काही रिॲक्शन उठेल, प्रत्यक्ष रस्त्यावरती काही होऊ शकेल ह्याची शक्यता नाही. आता ही मंगेशकर हॉस्पिटलवरती हल्ला करत असताना केळकर सारखे ब्राह्मण डॉक्टर किंवा घैसासांसारखेच पकडले जात आहेत. ते दोषी आहेत की नाही हा एक भाग आहे. ते जेव्हा पत्रकार परिषदेमध्ये शांतपणे सगळ्या गोष्टी सांगतायत तेव्हा पत्रकार ज्या विचित्र म्हणजे ज्या म्हटलं पूर्वग्रह दूषित असे जे प्रश्न विचारले जात आहेत, ठरवून ठरवून टार्गेट केलं जात आहे, जसं मोदींना केलं गेलेलं होतं. गोध्राच्या प्रकरणामध्ये पत्रकारांनी करण थापरचा जो तो गाजलेला Video तो परत परत जेव्हा विचारायला मोदी सरळ पत्रकार परिषद सोडून निघून गेलेले आणि नंतर हे बोंबलतात मोदी पत्रकार परिषद घेत नाहीत म्हणून, कारण की तुम्ही ठरवून ठरवून त्या मोदींना टार्गेट करत होता आणि त्यांना ठरवून ठरवून ते उचकावणं म्हणतात ज्याला आपण. त्याच पद्धतीने आता ह्या पत्रकार परिषदेमध्ये केळकरांना ठरवून ठरवून टार्गेट केल्यासारखं त्यांना दोषी पकडून त्याच्यावरती हल्ला केल्यासारखे जेव्हा पत्रकार वागत होते, म्हणून ते शेवटी वैतागून डॉक्टर केळकर तिथून निघून गेले. एक सगळ्यात मोठा महत्वाचा मुद्दा येतोय की ह्या वैद्यकीय क्षेत्रामध्ये तुम्ही प्रत्यक्ष आत्ताची सामाजिक परिस्थिती, बहुजन आणि दलित समाजातले विद्यार्थी त्या क्षेत्रामध्ये आले ते सगळं पाहत, ही आताची परिस्थिती आहे. पण एक काळ असा होता की फार मोठ्या प्रमाणात ब्राह्मण वर्ग ह्या वैद्यकीय क्षेत्रामध्ये आजही सिनियर डॉक्टर्सपैकी बहुतांश ब्राह्मण आहेत. मग तेव्हा तुम्ही ही सगळी परिस्थिती समजून न घेता सरळ जर त्यांच्यावरती हल्लेच तुम्ही करायला लागला तर काय होईल याच्यामधून? मोठ्या प्रमाणामध्ये ते तिथून ते क्षेत्र सोडून दुसरीकडे निघून जातील, परदेशात निघून जातील, अजून कुठे निघून जातील. मग ह्याचा सगळ्यात मोठा तोटा प्रत्यक्ष रुग्णांना होणार आहे, कारण की आजही आपल्याकडे डॉक्टरांची संख्या कमी आहे. एक डॉक्टर दोषी आहे त्याला पकडा, त्याच्यावरती कुठल्या पद्धतीची कारवाई करा, हा मुद्दा वेगळा. त्याच्यामुळे जे हल्ले केले जात आहेत, काळं फासलं जात आहे आणि ज्या पद्धतीने टीकेचा जो सगळा म्हणजे महापूर उसळलेला आहे, आक्षेप तिथे आहे. आणि हे सगळं जातीय दृष्टिकोन डोळ्यापुढे ठेवून केलं जाते, हे सगळ्यात जास्त आक्षेपार्ह आहे. त्याच्यावरची उसंतवाणी, करू तोडफोड मारू या पत्थर आडनाव कर बघू आधी, हुडकून काढू 3.5% मारू त्यांना बुके दणादण, कसला विचार नको उगा तर्क, स्व माझात गर्क राहू चला.
जुने पाने शोधा ते अनाजी पंत, म्हणा सर्व जंत आजचेही. खुर्चीवर बसे तो फडणवीस, मग कासावीस जीव होतो. तन्मय चिन्मय गेले परदेशी, कोण वेशी पाशी अडकले. कांत द्वेष करी बुद्धीवर मात, कांत द्वेष करी बुद्धीवर मात, घात करी जात अविवेकी, घात करी जात अविवेकी. किमान तर्कबुद्धीवरती मात करून हा जो पूर्वग्रह आहे, जातीबद्दलचा द्वेष आहे, तो उफाळून वरती येतो. आणि अशा पद्धतीचे हल्ले केल्याच्या नंतर, जातीला टार्गेट केल्याच्या नंतर जी पुढारलेली जात आहे, जी जात समाजामध्ये खूप काही चांगल्या चांगल्या ठिकाणी त्यांची त्या जातीची माणसं, जसं जगभरामध्ये ज्यूच्या बाबतीमध्ये झालं तसं समजा तुम्ही भारतात Maharashtra मध्ये ब्राह्मणांच्या बाबतीत कराल तर त्यांचा तर काय तोटा फायदा होईल ती गोष्ट वेगळी, पण एकूण समाज म्हणून कुठलाही बुद्धिवान प्रतिभावंत माणूस जो असतो त्याचा फायदा समाजाला होत असतो. एखादा कलाकार आहे, त्या कलाकाराला तुम्ही त्याला जेव्हा पाकिस्तानमध्ये असं घडलेलं आहे की कलाकारांचे वाद्य तोडल्या गेले, कलाकारांच्या काय हत्या केल्या गेल्या, कलाकारांना त्रास दिला गेला, याचा तोटा तिथल्या संगीत क्षेत्राला झाला. त्याच पद्धतीने आता जर तुम्ही अशा ज्या क्षेत्रातली माणसं बहुतांश प्रतिभावंत बुद्धिवान आहेत त्यांचा उपयोग समाजाला होऊ शकतो. मग सामंजस्याने समजून घेऊन त्याच्यातलं मी परत सांगतो की दोषी आहे दोषीला सोडा असं कोणीच म्हणलेलं नाही, पण ह्या निमित्तानं अफजल खानाचा वकील कोण, कृष्णाजी कुलकर्णी होता म्हणून कुलकर्ण्याला बदनाम जर करायचं असेल तर शिवाजी महाराजांना विरोध करणारे मराठे होते म्हणून मराठ्यांना बदनाम करायचं का? असं होऊ शकत नाही. त्याच्यामुळे जातीवरती हल्ला करणं हे आक्षेपार्ह आहे. जो जो व्यक्ती दोषी आहे खरं तर कायद्यानं त्याच्यावर हल्ला करता येत नाही, तुम्ही त्याला कायद्याच्या हवाली करा, कायद्याला कायद्याचं काम करू द्या. मग तसं करायचं असेल तर मग झुंडशाही झाली, मग सरतन से जुदा घोषणा देणारे तुम्ही यांच्यामध्ये काय फरक राहील? तेव्हा कुठलाही दोषी व्यक्ती असेल तर त्या व्यक्तीचा दोष त्याच्या पद्धतीनं त्याला कायद्याप्रमाणे काम करू द्या, पण जर तुम्ही जातीवरती हल्ले करणार असाल तर त्याच्यामुळे एकूणच समाजाचा तोटा होईल, इतकं तरी भान ठेवलं पाहिजे. मंगेशकर कुटुंबातलं आपल्याला हे मंगेशकर या हॉस्पिटलच्या प्रकरणातून हेच आपल्याला <coughs> शिकावं लागेल. जातीवरती हल्ला करणं अतिशय गैर आहे, दोषी व्यक्ती आहे त्याला कायद्याच्या हवाली करा. इथे थांबूया. धन्यवाद.